नमस्कार मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की मी खोटं बोलण्यात किती माहीर आहे. तर आता सगळं आम्ही ट्रिपवर होतो तर खूपच इथे कांड झाले, जेवण गाथा वगैरे झालं. पण एकदम गेंड्याच्या कातडीचे आहे, जसं की तुम्हाला माहितीच आहे का मला काही फरक नाही पडत का कोण माझ्याबद्दल काय बोलतं आहे, का मला माझा नवरा आहे आणि ते आम्ही मस्त मजेत आहे, का जितकं ते आमच्याबद्दल वाईट बोलतील तितकं चांगलंच आहे, म्हणजे अजूनच लांब होतील आमच्यापासनं. तर तेच मला हवं आहे आणि तेच ते करत आहेत. का मन्या माझ्या एकटीचा होऊन राहील का, त्याचं जे काही पैसे आहेत तो जे काही मजा करतो ते सगळं मी एकटी मजा करेन, तर बरंच आहे माझ्यासाठी. तर मी सगळं या गोष्टीचा विचार करत होते. बाकी ते थोडंसं काय काय पर्सनल गोष्टी त्यांनी शेअर केल्या, तर त्याच्यामुळे मण्यार थोडासा डिस्टर्ब होता. तर आम्ही पुढचं प्लॅनिंग करत होतो का आता काय करायचं, कारण सगळे लोकं बोलत होते की तुम्ही का उत्तर देत नाही, का काय झालं, इतकं पण शांत बसणं योग्य नाही का, तुम्ही उत्तर द्या. तर म्हणून मग आम्ही ते सगळं विचार करत होतो की कसं काय करायचं आता. आणि आता मी वेगळा एक प्लॅन घेऊन आले आहे का तुम्हाला ते थोड्या दिवसातच कळेल का काय प्लॅन आहे. तर तेच आहे. बाकी तेच थोडं आराम करत होतो असं मी काय चाललं आहे, आम्ही काय करतो आहोत त्याचा थांगपत्ता लागू देणार नाही, ते मी बरोबर मॅनेज करते. मण्यारने ते बरोबर मला शिकवलेलं आहे आणि आम्ही दोघं मिळून ते करतच असतो. का मला कोणी काही विचारू पण नाही शकत, मी कॉमेंट्स होल्ड करते. तर ते तुम्हाला कळेलच येत्या व्लॉगमध्ये की आम्ही काय ठरवलं आहे. हळूहळू पुरचुंडी सोडेन मी. तर आता आपण व्लॉगला सुरुवात करूया. बाकी तुम्हाला Gossipgirl समजावेल का माझा काय प्लॅन आहे आणि तिला काय वाटतंय, का पुढे काय होणार आहे, ही वादळापूर्वीची शांतता आहे का. अरे दया, तुमने बिना बोले ही दरवाजा तोड दिया. खूप झालेला ना, बरोबर सहनच होत नव्हतं. <sighs> दम लागला रे भाई. कसा तो भसाडा आवाज काढते दिवसभर, तो आवाज कसं बोलते काय माहिती. मला तर आवाज काढून मला एकदम असं कोणतरी माझा श्वास दाबून धरते असं वाटायला लागतं. एनिवेज मंडळी नमस्कार, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कळलं असेल की आजचा पॉडकास्ट होणार आहे, तर जास्त वेळ न दौडता चला सुरू करूया आपण पटापट आजच्या पॉडकास्टला. दयाने तर दरवाजा उघडलेलाच आहे. तर फायनली ट्रिप संपलेली आहे. ट्रिपच्या शेवटच्या दिवशी एकदम आम्ही फुल डे असं जरा आराम वगैरे करून जरा निघायचं, तर ते नाही, आम्ही शेवटपर्यंत निचोडून काढला दिवस, फिरून घेतला, पायपीट करून घेतली, जितकं पॉसिबल आहे तितकं. मम्मीच्या तंगड्या तोडून घेतल्या, कारण आता श्रावण सुरू होणार आहे का, तसं तर आम्हाला काही फरक नाही पडत का, कारण का दोन जणं तर ऑलरेडी व्हेजिटेरियनच आहेत. तर तरी पण म्हटलं की ठीक आहे, जितकं आहे आता वसूल करूया म्हणून दिवसभर पायपीट केली. जेव्हा की आमचं अर्ली मॉर्निंग फ्लाईट होतं, आम्हाला माहिती होतं रात्रभर आम्हाला झोपायला मिळणार नाही, पण आमच्या प्लॅनिंगनुसार आम्ही काही दिवसा झोपून घेतलं नाही. जसं मी नेहमी बोलतच असते, म्हणजे ती नेहमी बोलतच असते की आम्ही झोपून घेतलं आणि मग आम्ही दिवसभर, कारण आता रात्र प्रवास होता तर चांगली झोप झाली आहे वगैरे. कारण ते नंतर तिला पूर्ण कॉन्टेंट छापायचं होतं एअरपोर्टवर, दुसरं काहीच बोलली नाही ही बाई. पूर्ण एअरपोर्टवर हा झोपला आहे, ती झोपली आहे, सगळे लोकं झोपले आहेत, बरेच लोकं झोपलेले दिसत आहेत. वेल्ला झोपली, फेरी झोपली, वेल्ला उठली, फेरी झोपली, मग फेरी उठली, वेल्ला झोपली, मग मम्मी आता फेरी झोपेल का, मग वेल्ला झोपेल का, मग मम्मी झोपणार का, मग मी झोपणार का, मग मण्यार झोपणार का, मग आम्हाला झोप लागणार का. हे म्हणजे झोप झोप झोप, बाप रे, म्हणजे इतकं कसं काय कोण झोपेवर बोलू शकतं. काय ते एअरपोर्टला पाय ठेवल्यापासनं जे दाखवायला सुरू केलं तिने, इथे लोकं झोपले आहेत हे ते, आणि मग आता ह्या दोघी झोपून आल्या आहेत आणि आता परत आम्ही आता इथे बसलो आहे, आता तर ही झोपणार नाही वेल्ला, कारण ती आत्ताच झोपून आली आहे, तिची झोप पूर्ण झालेली आहे. आणि फेरी बघा अशी झोपली आहे, मग फेरी उठली, आता फेरी उठली आहे, आता फेरी झोपणार नाही, आता फ्लाईटमध्ये जाऊन वेल्ला झोपेल. अरे बाबा, अरे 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 अरे, तो मण्यार पण असा बघत होता कॅमेरामध्ये, ये क्या चल रहा है, ये काय बोलते ही, ये क्यों बोल रही है. म्हणजे काय त्याला पण असं वाटत होतं की काय चाललं काय, त्याच्या चेहऱ्यावरनं असं स्पष्ट दिसत होतं की ही उगाचच काहीतरी लांबट लावते, बोलते बोलते, बडबड बडबड बडबड, अबे पागल चप चप पागल औरत. असं जर मण्यार म्हणाला असता ना, मण्यार I swear हा बॉस, रिस्पेक्ट रिस्पेक्ट झाला असता. पण तू कसला बोलते, नुसतं बघते आपला कॅमेऱ्यात काय चाललंय येडीचं. ओ अच्छा, बहुतेक मण्यारच्या मनात हे चाललं असेल की जाऊ दे आता काय बोलते ते बोलून घेऊ दे, हिला आता मी घरी गेल्यावरती एक 4-5 दिवसासाठी बंदच करतो हिचं थोबाड, जास्तच काय पण नाही आहे बोलायला, काय नाही आहे आपलं, उगाचच काही बडबडत बसते, डोकं उठवलं या बाईने, आता हिला घरीच नेऊन सांगतो, बोल बोल आता जितकं बोलायचं तितकं बोल. म्हणून तर बोंबल 4-5 दिवस गायब झाली नसेल ना, मला तर हेच वाटतं. तो पण बोलला असेल किंवा काही कॉन्टेंटच नाही आहे दाखवायला, आता काय म्हणजे आता एवढं फिरवून इतना खर्चा करके भी कुछ वसूल नहीं हो रहा है भाई. एक तो उसका आने जाने का खर्चा किया, ऊपर से इधर घुमाने लेके गए, म्हणजे काहीच वर्क नाही होत आहे. तर तिला वाटलेलं येणार मम्मी, येणार मम्मी, येणार मम्मी, आल्यावरती म्हणजे तिचं एकदम सरप्राईज, माझं असं एकदम सॉलिड कमाई होणार माझी, ती झाली नाही. नंतर मग त्याच्यानंतरचे व्लॉग सगळे एकामागे एक एकदम सॉलिड बुम्बास्टिक होणार, ते झाले नाही. व्हेरी फॅन्टॅस्टिक होणार, ते झाले नाही. फिरायला नेणार, मग तिकडे एकदम सॉलिड एकदम छपाई करणार, ते झालं नाही. सगळं एकामागे एक एकामागे एक फ्लॉप. आता तर सगळं करून झालं, आता घरी आलो, आता आता काय दाखवणार, त्यापेक्षा जाऊ दे, अजूनच पडण्यापेक्षा खड्ड्यात जेवढा झालं आहे, जेवढं वर आहोत थोडेसे तरी आता बाहेर येण्याच्या स्थितीत, तर तिथपर्यंत लटकत राहूया, थोडा ब्रेक घेऊया आणि परत उसळी मारूया, असं काहीतरी प्लॅन करून बोंबाळ परत आलेली आहे अजून खोटं नाटक कॉन्टेंट प्लॅन करून, असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मंडळी? मला तर वाटतं हेच आहे, फुल फुल एकदम तयारीनिशी आलेली आहे आता, सूद समेत वसूल करेगी अभी. आणि फुल प्लॅनिंग झालेलं आहे की कसं आडून आडून आता बँड वाजवायची आहे. कारण तुम्ही जर बघितलं दुसऱ्या दिवशी तर ती ठीक होती, आल्यानंतर लगेचच काही असं म्हणजे एखादी व्यक्ती जर तिला खूप थकवा आला आहे किंवा काहीतरी असं एकदम डाऊन वाटतंय तर लगेचच दिसेल, राईट? तर दुसऱ्या दिवशी काहीतरी आल्या आल्या कामाला लागलो आणि एकदम झपाटल्यासारखी एकदम मम्मी एकदम जेवण बिवण करायला लागली होती आणि मग एकदम त्या दिवशी तर एकदम तरतरीत होते आणि अचानकच मग गायब झाले. आणि मग गायब झाल्यानंतर असं हिला वाटलं की बापरे आता लोकं एकदम तुटून पडतील मी परत आल्यावर, की काय झालं आणि काय नाही. भक्तांनी तर काय काय विचार केले की हिच्या आईला बरं नव्हतं, काय झालं वाटतं, <laughs> कुठे म्हणजे ॲडमिट वगैरे केले का असं त्यांना वाटलं. आणि आता फुल एकदम खर्चा एकदम झाला असेल म्हणून आता फुल बिझी असेल त्याच्यामध्ये. पण तेव्हा पण मला माहिती होतं की नाही, असं पॉसिबलच नाही आहे. जर असं झालं तर ही संधी बापरे, ही तर म्हणजे एकदम फुलप्रूफ संधी होती. अशी संधी बोंबल गमावणार इतकी पण म्हणजे यार तुम्ही लोकांना हिचे भक्त आहे की कोण आहे, भक्त असून पण तुम्हाला एवढं नाही माहिती की तुमची ताई काय करू शकते काय नाही करू शकत, तुम्हाला इतकं पण ओळखता आलं नाही. ही संधी गमावलीच नसती तिने. त्यामुळे मला हे 100% माहिती होतं की मम्मी म्हातारीला तर काही नाही झालं आहे, ठीकठाकच आहे, काही झालेलं नाही आहे, उगाचच नाटकं आहेत की कुठे झालं काय झालं असं असं. आणि मग जेव्हा मी कमबॅक करेन तेव्हा मला एकदम छापून व्ह्यूज मिळतील. पण ते पण नाही रे बाबा बोंबले, गेम ओव्हर झालेला आहे तुझा, बस कर आता, बस काशा गुंडाळ तुझा, चल निघ निघ आता तू निघ, निघतेस का भगतपुरीला? आता तुला एकच तुला सांगू का, तुला पण मी आयडिया देते. मी झमुऱ्याला अशा मल्टिपल आयडिया देतच असते, पण तुला पण एक छानशी आयडिया देते. तुला व्ह्यूज पाहिजे ना, इंडियाला ये, इंडियाला लोकं फार उत्सुक आहेत की भारतात आल्यावर बोंबल कुठे राहणार, भारतात आल्यावर तिचं स्वागत कसं होणार, भारतात आल्यावर बोंबल सासरी जाणार का, मग भारतात आल्यावर मण्यार त्याच्या आईला भेटणार का, मग मण्यार आणि त्याच्या आईचं कसं होणार, मग ते काय होणार, म्हणजे त्याच्या आईला दुःखाचे अश्रू येणार की सुखाचे अश्रू येणार की काय होणार, आणि बोंबलशिवाय मण्यार जाणार का की बोंबल मण्यार एकत्र जाणार, असे खूप एक ना अनेक प्रश्न लोकांच्या मनात आहेत. आणि तुला 100% सांगते बोंबली, बास तूने जिंदगी में नहीं इतना इतना छापा होगा ना, उतना छापेगी तू. आजा रे आजा, आजा रे बोंबल तेरा रस्ता देख दिया, आजा रे बोंबल तेरा रस्ता देख दिया. आणि काय ग, तू तर म्हणत होती की आम्हाला सगळं माहिती राहतं, आम्हाला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स राहतो, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला कोणी सांगायची गरज नाही आहे, आम्हाला इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स राहतो, एवढ्या वर्षाचा आम्हाला फिरण्याचा एक्सपिरियन्स राहतो, आम्हाला माहिती आहे कुठे कोणत्या वेळेला गेलं पाहिजे, कुठली कंट्री व्हिजिट केली पाहिजे, आम्हाला माहिती आहे आमच्या मम्मीला काय आवडून राहतं, तर त्या अकॉर्डिंगली आम्ही ठरवलेलं आहे. ते तिथे काही नाही आहे पॅरिसला आणि लंडन पॅरिस आणि या सगळ्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे, ते जस्ट एक हाईप आहे आणि बिलकुलच काही नाही आहे. आणि स्वित्झर्लंडला तर काहीच नाही आहे, उगाचच काय पण तुम्ही बोलत असता, तुम्हाला काय नाही माहिती, मला सगळं माहिती राहतं, मला सगळं माहिती राहतं. अरे मग काय झालं, मग आता का बोलते? तिथे 37 डिग्री टेम्परेचर होता आणि मग आम्ही इथे आलो तर इकडे खूपच जास्त थंडी पाऊस राहिला होता, तर त्याच्यामुळे मग खूपच बदल झाल्याने तर त्याच्यामुळे खूपच हे झालं आम्हाला आणि थोडं क्लायमेट चेंज झाला. तेव्हा तिथे फिरताना आम्हाला काय नाही वाटलं, तिथे फिरत होतो आम्ही, पण नंतर इथे आल्यावर खूप त्रास झाला आम्हाला त्या गोष्टीचा. अरे अरे वा, तुला तर सगळं माहिती राहतं ना, मग कशाला गेली तू तिकडे माहिती राहत असताना? काय बडबडत असते मोठी शानपट्टी, किती खोटं बोलते ग बोंबले, म्हणजे सुधर ग सुधर. अशी म्हणजे ना इतका उठता बसता अशी खात्याना ढुंगू खायला लाथा तरी सुधरत नाही ग निब्बर कातडीची गेंडीबाई, I mean गेंड्याच्या कातडीची निब्बरबाई. काय म्हणजे उलटं पुलटं काहीतरी होतं. काय नाही, काय काय नुसते पैसे वाचवायला गेली तिकडे स्वस्तात स्वस्त. मी पहिल्याच जेव्हा तू तुझं डेस्टिनेशन रिव्हील केलं ना तेव्हाच तुझं प्रेडिक्शन करून टाकलं होतं. आलीस ना आता औकातीवर, बरं नाही वाटत म्हणा, बरं नाही वाटत. आणि काय लोकांना काय फेकते की आम्ही आरामच करत होतो, आम्हाला काय एनर्जीच नव्हती. पहिल्या दिवशी तर एनर्जी होती. आणि कितीही काहीही झालं, तू एवढं ते कुठली तरी तुमची ड्रीम ट्रिप करून आलेलीस ना, एवढी महिना 2 महिन्याची तुझ्या ह्याच्यामध्ये फेकाफेकीमध्ये जी 15 दिवसाची ट्रिप तू महिनाभराची खेचलीस ती ड्रीम ट्रिप, तर त्याच्यामध्ये तू 4-4 कंट्रीज फिरली होती ना. तर मग तेव्हा पण तू कधी तुला असं नाही, म्हणजे तिथे तर प्रत्येक कंट्रीचं वातावरण वेगळं होतं, मग तेव्हा तर तुला काय नाही झालं. आणि एवढं लाँग जर्नी आणि एवढं म्हणजे सगळंच उलतापालत होतं, असं पूर्ण डे अँड नाईटचा डिफरन्स होता, तरी पण तुला काही नाही झालं. तेव्हा तर एकदम सटासट हा खोटारडी. म्हणजे ना हिचं मी तुम्हाला सांगू काय खरं सीन काय माहिती आहे, एकतर ही फुल प्लॅनिंगने आता आलेले आहे, कारण आता आजच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच की आज कसं मम्मीचं गुणगान चालू होतं. आम्हाला बरेच जण विचारत आहेत की तू मम्मी कधी जाणार आहे, तर आता मम्मी थोड्याच दिवसात जाणार आहे आणि आता थोडेच दिवस राहिले तिला आणि मग ते जाईल. कसं आहे ना, आम्ही खूप इमोशनल आहोत. तेव्हा तिथे होती, म्हणजे मी तिथे होती तेव्हा तिकडे माझी डिलिव्हरी झाली, जेव्हा फेरी झाली तेव्हा मम्मीनेच माझं सगळं केलं. मी एक महिना मम्मीकडे होते आणि त्याच्यानंतर मग मी आले तिकडे जिथे मी राहत होते ना इंडियात असताना, तिकडे आले. तुम्हाला माहिती आहे मी कुठे राहत होते, तर तिकडे आले. आणि मग तिथे पण मम्मी मला सारखं फोनवर वगैरे विचारायची, तर तिचं सारखी विचारपूस चालूच राहायची. आणि आता पण आम्ही जेव्हा जातो तेव्हा मम्मीच आमचं सगळं करते. त्यांचा खूप लळा, म्हणजे तिचा खूप लळा लागला आहे माझ्या मुलींना आणि त्यांना पण खूप आहे. त्यांना पण माहिती आहे की मम्मीच आपलं सगळं काही करते आणि आजीच आपलं सगळं काही, ती आपले लाड करते आणि तिचं आपल्यावर खूप प्रेम आहे, प्रेम राहतं. तर त्याच्यामुळे खूप वाईट वाटणार आहे आणि खूपच मला आता आम्ही आज तेच म्हणत होतो की कसं होणार आमचं. तर हे बिल्टअप करते की लोकं विचारणार हिला मग, अरे तू तुझं सांग ना, तुझ्या डिलिव्हरीच्या वेळेला मग तुझ्या सासूबाईंनी काही केलंच नव्हतं का? मग तो परत विषय उकरून काढता येईल की अरे हो, मला मुलगी झाली म्हणून मग माझ्या सासूबाईंनी मला त्रास दिला किंवा मला असं ठेवून नाही घेतलं किंवा काही आहे, किंवा पहिलं बाळंतपण होतं, एनिवेज ते आईकडेच असतं, त्याच्यामुळे तो प्रश्नच येत नाही सासूबाईंनी काही करण्याचा. आणि आईने एक महिनाच ठेवून घेतलं की ही एक महिना राहिली बाबा श्रीमंताच्या घरची, म्हणजे नशिबाने मिळाला, जॅकपॉट लागला, तर हिला राहवत नव्हतं त्या गरीब आईकडे, असं काय होतं का? आणि दुसरी गोष्ट, तुझ्या आईची रियालिटी तर तुझ्या वहिणाबाईने सांगितली आहे, मग त्याच्यावर पण आता प्रश्न उभा राहिला आहे की जर तुझी आई इतकीच मायाळू आहे आणि तुझं करू शकते तर स्वतःच्या सुनेचं का बरं नाही केलं तिने, का बरं? हं, मग तिला तर मुलगा झाला होता ना, मग तुझ्या ह्याच्याप्रमाणे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे की मुलगा सर्व काही असतं आणि मुलाचं असं वगैरे आणि मुलाचं राहतात आणि सासूबाईंनी असं छळ केला वगैरे, तर तुझ्या आईला, तुझी आई एवढी चांगली आहे तर मग तुझ्या आईने तिच्या सुनेचं का नाही केलं? तिला तर मुलगा झालेला, तर मग तिचं तर व्यवस्थित करायला पाहिजे होतं. मग एकतर तिची सून तरी खोटं बोलते, नाहीतर तू तरी खोटं बोलते, नाहीतर मग तुझी आई पण तशीच आहे जी फक्त आपल्या मुलीचंच करते आणि सुनेचं काय नाही पडली तिला. त्याच्यामुळे ना जे आपण दुसऱ्याबरोबर करतो तेच आपल्यावर फिरून येतं, हे लक्षात ठेवावं. आणि तुझ्या आईला ना तुझ्याच कर्माची फळं भोगायला लागत आहेत. तुझ्या सासूकडे मण्यारसारखा मुलगा तरी आहे, म्हणजे ठीक आहे, थोडं असं 19-20 असं होतच असतं, थोडं असं बायको आहे म्हटल्यावरती बायकोच्या बाजूने वगैरे ते ठीक आहे, पण तरी पण सॉर्टेड आहे थोडा बऱ्यापैकी आणि थोडं तरी काहीतरी आहे व्यवस्थित. पण तुझ्या आईला माहिती आहे ना कसले एकाहून एक नग पैदा केलेत तुझ्या आईने, इन्क्लुडिंग you. तर त्याच्यामुळे तिची हालत काय होणार आहे ते बघ. त्याच्यामुळे आपण आहे ना जरा सांभाळून वागायचं, जेणेकरून आपल्या आईला त्याचा त्रास भोगायला लागू नये. तुझ्या आईकडे वहिणासारखी एकदम छपरी सून आहे आणि दुसरी पण तसलीच आहे, ती पण काय एवढी काय भारी नाहीच आहे, फक्त अजून आली नाही एवढी लाईमलाईटमध्ये म्हणून, पण तिचं पण आज ना उद्या ती दिवे लावेलच, ते कळेलच. तर तेच मी सांगते ना बोंबले, तू ये फक्त इकडे इंडियाला आणि मग तुला मस्त कॉन्टेंटच कॉन्टेंट आहे, सगळ्यात बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे तुला. तर तुझ्या आईच्या बाबतीत जरा सांभाळूनच राहा, कारण तिला ना एक पण काही धड कोणी सांभाळणारं नाही आहे. आणि त्याच्यामुळे ना आपल्या सासूशी पंगे घेताना हा विचार कर, जर हेच आपल्या अंगाशी आलं, आपल्या आईला भोगायला लागलं, तर सासूला जर 4 पट भोगायला लागतंय ना, तर आपल्या आईला 8 पट भोगावं लागेल, कारण माण्यासारखं तुमच्या घरात एक पण कोणी नाही आहे. सो डेफिनेटली हा एक प्लॅन असू शकतो बोंबलीचा, थोडंसं असं काहीतरी पिल्लू सोडायचं आणि हळूहळू असं विषयाला वाचा फोडायची आणि सासूचा विषय उकरून काढायचा. पण आम्ही जे बघितलं आहे आत्तापर्यंत, तर नॉर्मली मुली तिथे रडतात जास्त करून. तुझ्या मुली तुझ्या सासूला सोडून निघताना रडतात, तर बहुतेक त्या तिथे खुश असतात किंवा तिथे त्यांना बरं वाटतं, कारण ते थोडं ॲटमॉस्फिअर थोडंसं स्टँडर्ड जेव्हा म्हणजे आता ते ऑब्व्हियसली त्या लहानाच्या मोठ्या तिथे झाल्या आहेत लक्झमबर्गला आणि तिथले तिथे तसं थोडंसं राहणीमानाची सवय आहे आणि तुझ्या आईचं राहणीमान त्यांच्याशी बिलकुलच मॅच होत नाही. त्या राहतात ती गोष्ट वेगळी आहे आणि त्या पण असं छपरीगिरी वाडग्यात हातबीत घालून खातात ते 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 वेगळं आहे टोटल. पण तरी पण एक थोडासा जास्त कम्फर्ट झोन त्याला त्या मुलींना त्यांच्या वडिलांच्या आईकडे जास्त कम्फर्टिंग वाटतं असं एकूणच मला वाटतं. आणि त्याच्यामुळे जे पण आम्ही बघितलं आहे त्यानुसार त्या तिथून निघताना जास्त रडतात ना की तुझ्या आईकडनं. सो आता ते उगाचच काहीतरी असं बिल्टअप करू नकोस की अरे माझ्या आई आणि माझ्या मुली आणि माझी आई जास्त प्रेम करते आणि माझ्या आई जास्त जीव लावते. आणि दुसरी शक्यता की जसं की आपण नेहमीच ऑब्झर्व करत आलो आहेत की ही नेहमी बॅकडेटेड व्हिडिओज टाकते. म्हणजे समजा 15 दिवसाची ट्रिप असेल तर त्याचे 30 व्हिडिओज बनवते आणि ही आठवडा आठवडा आधीच येऊन पोचलेली असते आणि हळूहळू आरामात घरी येऊन बसून नेक्स्ट व्हिडिओची तयारी करत हळूहळू व्हिडिओ टाकत बसते आणि भक्तांना असं भासवते की बापरे माय ताई स्ट्रॉंगेस्ट, कसं वंगण नसलेल्या दरवाजासारखा आवाज काढते, भले कुरकुरते असा आवाज काढून व्हिडिओ बनवते, पण अजिबात ब्रेक घेत नाही. आणि नुसती ट्रिपच्या आधी, ट्रिपला जाण्याआधी आणि ट्रिपवरून आल्यानंतर पण तेवढ्याच एनर्जीने उभी राहते, सगळं घरातलं करते, साफसफाई करते, कपडे धुते, या त्या सगळं आवराआवर करते. आणि ताई पण मग एकदम एकदम जोशमध्ये आणि एकदम फुल टशनमध्ये असं, आम्हाला तर सवय राहते, आम्हाला तर आता माझ्या मुलींना पण सवय झाली आहे, आम्हाला बॅग अनपॅक आणि पॅक अनपॅक करण्याचं, लोडिंग अनलोडिंग करण्याची आता सवय झालेली आहे, आम्ही फटाफट करतो आणि फटाफट येऊन कामाला लागले, मी हे केलं ते केलं. तुम्हाला तर माहितीच आहे की क्लिनिंग हा माझा आवडतीचा विषय आहे.
असे फुल बच्चन देते. एकतर हिला आवडतीचा विषय काय असतो म्हणजे आवडती आणि नावडती, आवडता विषय असतो जिथे पाहिजे तिथे. अरे बाबा, हिचं ना म्हणजे पार्वता मानेचा लफडाच आहे, कुठे मेल आणि फिमेल सगळंच गोंधळ आहे. एनिवेज, तर असे बच्चन देत असते आणि लोकांना असं भासवते की ती किती पटापट करते, पण जेव्हा की ती कधीचीच येऊन बसलेली असते, किती पुरावे दिले तरी पण नाही उघडत डोळे म्हणते मी लोकांचे. आणि ही पण एकदा बोलताना बोलली पण होती की काय फरक पडतो, मी नाही डेट दाखवणार आणि डेट दाखवली नाही दाखवली काय फरक पडतो. हाच फरक पडतो की भामटेगिरी किती करते ना तू डेट लपवून. आणि आता तर एक एक गोष्ट म्हणजे इतकी बारकाईनं लपवते ना, तर तू ज्या पद्धतीने लपवतेस ना त्याच्यावरनं पण हे कळतंय की तू एक नंबरची फेकाडी आहेस, एक नंबरची फेकमफाकी करणारी फकाडी, I mean फकाडी फेकाडी बाई आहेस, समजली, बाई माणूस. तर हिचं आता असं झालं आहे की आता मम्मी आहे तर मम्मी समोर आता काही हे नाही करू शकत ना, लबाडी नाही करू शकत. मग मम्मीला कळेल की अरे माझी मुलगी बरोबर बोलते ती Gossipgirl, ही तर एकदम पोचवी आहे, ही काय पण उलटे पुलटे उद्योग करत असते. एकदा मम्मी स्टार्टिंगला चाललेली तेव्हाच बोलत होती ना की मला खूप थकायला राहतं, एवढी काही कामाची सवय नसते. तेव्हाच हिला पकडलेलं की कामाची सवय नसते, मग तू इतके दिवस म्हणजे एखाद्या एक व्यक्ती वाढली आहे तर काय, तू तर एवढं तुझा आवडतीचा विषय आहे ना काम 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 काम, मग तुझं तर नेहमीचं डेलीचंच रुटींग आहे, हां रुटींग, मग त्याच्यामध्ये एवढा काय फरक पडला, एवढी काय उलथापालथ झाली आहे. ह्याचा अर्थ तू जे दाखवतेस ते तू रियालिटीमध्ये नाही आहेस, खोटेपणा करते. आणि आता तुला तो खोटेपणा करता येत नाही आहे, तुला खरं खरं वागावं लागतंय, तुला ती रियालिटीमध्ये ते आता फेस करावं लागतंय. तर त्याच्यामुळे गपचूप आपली सुट्टी घेऊन घरी बसलीस कामं करत. आता दाखवायचं होतं ना, आता दाखवायचं होतं आल्या आल्या कशी कंबर कसून कामाला लागलीस ते, आली मोठी फेकाडी. हेच खरं कारण आहे की ह्या वेळेला एकदम कट्टुकट झालं, ते अंगाशी आलं तर आता नाही तिला झेपवत आहे, तर बसली आपली तोंड लपवून तिकडे. आणि आम्हाला अजिबातच असं नव्हतं वाटलं की तू कुठे अशी तुझ्यासारखे ना कुठे जात नसतात. तर मला फक्त इतकंच वाटत होतं की बरं होईल यूट्यूबवरनं घाण जाईल तर, पण यूट्यूबवरनं पण कसली जाते गं, पूर्ण इज्जतीच्या पार ताशेरं वाजले ना तरी पण येशीलच तोंड उचकटून, जरा काय आहे का लाज शरम. आणि एका दिवसाला किती म्हणजे विनाकारण कपडे बदलते तू, येडी आहे काय थोडीशी? हां, आजच्याच व्हिडिओमध्ये बघा काय तर सकाळी काय ते येल्लोवाला ते काय ते मॅक्सी ड्रेस तो घातला आहे, त्याच्यानंतर मग कुठला तरी तो पफवाला तो तो ड्रेस घातला आहे, ग्रीन का ब्ल्यू कलरचा. त्याच्यानंतर मग संध्याकाळी मैत्रिणीकडे जाताना ब्राऊन कलरचं परत टी शर्ट पॅन्ट घातले. मग घरी आल्यावर परत ब्लॅक कलरचं. म्हणजे तू नक्की एकाच दिवशीचे व्हिडिओ शूट करते की काय? म्हणजे कारण एका दिवसात चार चार पाच पाच कपडे कोण बदलतं आणि कुठेही न जाता घरातल्या घरात? ये तो कुछ गड़बड़ है दया. मेरे को ऐसे लगता है कि ये ना घर पे ही थी ना, तो थोड़ा थोड़ा अभी 4 दिन छुट्टी में ऐसा थोड़ा थोड़ा शूट किया है आणि कसं तरी ते ॲडजस्ट करून उलट पुलट असं. कारण ज्या दिवशी लास्ट व्हिडिओ आला त्या दिवशी पण तिने तो येल्लो ड्रेसच घातलेला आणि काल पण, म्हणजे ज्या दिवशी परत आल्या तर त्या दिवशी दोघीजणी बसल्या होत्या आणि कुठे होत्या ते सांगत होत्या, त्या दिवशी सेम तोच येल्लो ड्रेस घालून बसलेली. सो ये तो बहुत बड़ी गड़बड़ है दया. ये इधर उधर का ऐसा ये चिपका चिपका के यड़ा बना रही है पब्लिक को, उसके ही पब्लिक को बना रही है. अपने को क्या है, अपने को तो सब समझता है दया. आणि ते ड्रायव्हिंग सीटवर आहे ना शायनिंग मारणं बंद कर, समजलं ना? कळलं आहे आम्हाला तुझ्याकडे पक्का लायसन्स नाही आहे. असतं तर तिकडे चालवलं असतंस तू. अलगाडवीने अल्गार्वला गाडी चालवली असती, अलगाडवी कुठची. काय नव्हतं तर सगळं म्हणजे काहीही दाखवत होती. ते कुठलं तरी ते जुना पिक्चर बघत बसली आणि मग त्याच्यावर रिव्ह्यू. अरे झाले लोक पार करून, तो पिक्चर बघून झाला आणि आता तू आली मोठी शाणे, आली मोठी. आणि जेवण करत करत नाही ग, जेवण जेवत जेवत, जेवता जेवता असं बोलावं. जेवण करत करत काय? मी तर म्हटलं आता तर जेवण दाखवलं आणि आता कसलं करते जेवण. हिचं सगळं राहतं आणि करतं. कसली भाषा, रुटीन दाखवते डोंबलाची बोंबली. आणि काय ते ते क्लचर दाखवत बसली, म्हणजे लिटरली 10 मिनटं. आणि ती तर फेरी तर मी बोलली ना, फुल ऑन फुल ऑन घे बस. आता फक्त थोडंसंच राहिलं आहे, बाकी फुल ऑन ठेवलं आहे हिने पावलावर पाऊल. आता जाऊ दे, मला तो बोलणं बरं नाही वाटत, नाहीतर बोलणार होते आता. एनिवेज, तर ते काय क्लचर आणि काहीतरी दाखवत बसलेली आणि एवढं काय कधी बघितले नाही काय? ह्याच्यापेक्षा भारी भारी मिळतात. काय दाखवायचं कसलं पण काही काय, म्हणजे अक्षरशः भीक घातल्यासारखं असे तुकडे टाकतात ना, तसा व्लॉग फेकते भक्तांवर फालतू काहीतरी ही. आणि ती मावसाड, ती पण एक काय आज व्हिडिओ टाकलाय काय? दुसऱ्याच्या घरात जाऊन ते ते लोक काय जेवण बनवत आहेत, ज्यांचं स्वतःचं चॅनल आहे त्यांच्या घरी जाऊन ही आणि वेगळं शूट करून दाखवते. आणि त्यांच्या चॅनलवर पण ते टाकणारच आहेत, पण हिच्या चॅनलवर आधीच बघून झालं आहे लोकांचं. काही म्हणजे लिटरली नाही आहे कॉन्टेंट तर तुमच्याकडे, बंद करा ना. गेलेलीच ना बिळात, तेच बरं आहे. ती मावसाड पण गेलेली ना, ती नाही आहे तर चांगलं काहीतरी दाखवण्यासारखं आहे जरा तर दाखवा, नाहीतर जा तिकडे तोंड घेऊन, कोणाला काय फरक नाही पडत. थोडे दिवस लोक म्हणतील अरे काय झालं काय झालं, कधी येणार असं वगैरे, नाहीतर मग आहे ते खूप खजाना आहे आणि खरंच चांगलं होईल. स्वच्छ यूट्यूब, सुंदर यूट्यूब, किती मस्त वाटत होतं.
हिची फेकाफेकी नाही, काय फालतूगिरी नाही, चर्चा नाही, एकदम मस्त, एकदम साफ सुथरं सुंदर झालेलं थोडे दिवसासाठी. आली परत नुसती. तू आली की मी येणार. मावसाडचं पण बघणार आहे मी लवकरच. आणि आता उद्या पण कोणावर येणार आहे ना बघाच तुम्ही. बरेच दिवस छुट्टी झाली, आता छुट्टी नाही, आता मस्त सगळ्यांचा आता वसूल करणार आहे मी. तर उद्या कोणावर पॉडकास्ट असणार आहे मंडळी, गेस करा आणि मला नक्की सांगा तुम्ही आजच्या कॉमेंटमध्ये तुमचा गेस की उद्या कोणावर पॉडकास्ट येणार आहे. आणि डेफिनेटली ती मैत्रिणीकडे कोणाकडे तरी गेली होती, तर ती मैत्रीण ती हिंदीवाली मैत्रीणच असणार आहे, कारण मराठी लोकं तर हिला उभं करत नाही. तर अजून आता कोणतरी बकरे नवीन फासले, जोपर्यंत हिची रियालिटी त्यांच्यापर्यंत पोचत नाही तोपर्यंत त्यांचा पुरेपूर फायदा उचलून घेईल बोंबली. तर तिच्याकडेच गेली असणार आणि म्हणूनच तिने दाखवलं नाही. काय दाखवणार, मला नाही वाटत की त्यांच्याकडे काही बंदी असेल, पण हिची चोरी पकडली जाईल म्हणून हिने तिथे शूट नाही केलं. एनिवेज आपल्याला काही बघायचं पण नाही हिचं कोण मैत्रीण आणि कोण आहेत ते साळकाया माळकाया. आणि मण्यार कुठेतरी गायब आहे, मण्यार अंडरग्राऊंड आहे, अजून पण आलेला नाही आहे. आज ड्रायव्हिंग सीटला बाजूला पण असा आजकाल आवाज पण नाही, तर बॅकग्राऊंडमध्ये तरी काही ना काहीतरी बोलत असतो, बडबड करत असतो. तर मला वाटतं तो सदम्यात आहे, तर परमेश्वर त्याला त्या सदम्यातनं लवकर बाहेर काढो. आणि मण्यार मला बघायचं आहे रे, काय रे कसं वाटलं तुला, तर म्हणजे कसं वाटलं तुला तुझ्या आईच्या जेवण गाथेतलं तुझं चॅप्टर ऐकून, ते मला नक्की म्हणजे प्लीज एक तो व्हिडिओ बनताय म्हण्या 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 प्लीज हा म्हण्या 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 म्हण्या. So that's it for the today's podcast मंडळी. तर माझं हे ऑब्झर्वेशन होतं जे मला वाटलं की इतके दिवस ती का गायब होती, त्याच्या मागची कारणं मी तुम्हाला सांगितली. जर तुमचं या व्यतिरिक्त वेगळं काही ऑब्झर्वेशन असेल तर ते मला नक्की सांगा, आणि हे तुम्हाला वादळापूर्वीची शांतता वाटत असेल तर तेही सांगा. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत, आणि कुठला विषय आहे ते गेस करा, मी तुम्हाला हिंट पण दिली आहे. झालं दया, झालं. मला न विचारता दरवाजा उघडलास ना, आता बंद कर. बस हो गया, खतम, टाटा बाय बाय, दरवाजा बंद कर दो. So that's it for the today's podcast. भेटू उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलावा.